नमस्कार, आपण पाहत आहात Indian Times News.
रयतेचे राज्य लोककल्याणकारी स्वराज्य निर्माण करणारे जगातील एकमेव राजे म्हणजेच छत्रपती शिवाजी राजे. शिवव्याख्याते आकिफ दफेदार. युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार, प्रांताध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या संकल्पनेतून राज्यभर स्वराज्य सप्ताह साजरा होत असून अल्पसंख्याक प्रदेश अध्यक्ष इद्रिसभाई नाईकवाडी, कार्याध्यक्ष वसीम बुरहान यांच्या सूचनेनुसार सोलापूर शहर अल्पसंख्याक विभागाच्या वतीने अध्यक्ष अमीर शेख यांनी सबका राजा छत्रपती शिवाजी राजा या विषयावर शिवव्याख्याते आकिफ दफेदार यांचे व्याख्यान फडकुले सभागृह येथे आयोजित केले होते. त्याप्रसंगी दफेदार हे बोलत होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्व धर्म, सर्व पंथ, 18 पगड जाती, 12 बलुतेदार यांना सोबत घेऊन लोककल्याणकारी रयतेचे राज्य म्हणजेच हिंदवी स्वराज्याची निर्मिती करणारे सर्व बहुजनांचे आराध्य दैवत बनलेले जगातील एकमेव राजे छत्रपती शिवाजी महाराज आहेत. सर्व धर्माचा आदर सन्मान करणारे मोठ्या मनाचे महान राजे छत्रपती शिवाजी महाराज. प्रथमतः छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस ज्येष्ठ नेते शफीकभाई इनामदार, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांच्या शुभ हस्ते पुष्पहार अर्पण करून वंदन करण्यात आले. त्यानंतर अल्पसंख्याक अध्यक्ष अमीर शेख यांनी प्रास्ताविक भाषणात सबका राजा छत्रपती शिवाजी महाराज या विषयावर छत्रपती शिवाजी महाराज यांचा खरा इतिहास अल्पसंख्याक समाजास कळावा या उद्देशानेच या व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले आहे. या प्रसंगी जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसले, महिला प्रदेश सरचिटणीस सायरा शेख, महिला शहर अध्यक्ष संगीता जोगधनकर, कार्याध्यक्ष चित्रा कदम, प्रदेश युवक सरचिटणीस खलील शेख, आलमेराज आबादी, राज्य ज्येष्ठ सत्तार शेख, सलीम नदाफ, इरफान शेख आदी पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्ता मोठ्या संख्येने उपस्थित होते.